मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता ऊसामधील कोणते आंतरपीक घेतले पाहिजे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या शेतीची माहिती आपल्याला जास्त असते दुसरं कोणाला असण्यापेक्षा. आणि आता आपण तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता काय नाही आपल्याला काही माहीत नाही, म्हणून तुमच्या शेतीची माहिती तुम्हाला जास्त असते. फक्त आपण 2-3 जे काय ऊसाचे आंतरपीक आहेत ते सांगतो, ते तुम्ही तुमच्या इकडल्या वातावरणावर आणि तुमच्या शेताच्या परिस्थितीवर अवलंबून आहे की तुमच्या शेतामध्ये काय पीक येईल. तर मित्रांनो, एक मुद्दा आपला आंतरपीक घ्यावे की नाही. तर मित्रांनो, आंतरपीक घेण्याचेही फायदे आहेत आणि न घेण्याचेही फायदे आहेत. तर न घेण्याचे फायदे म्हणजे आंतरपीक जर आपण घेतलं नाही तर शेतातील आंतरमशागत आपण करू शकतो आणि ज्यावेळेस काय आपल्या ऊसामध्ये तणकट होती की नाही आपण फवारणी करू शकतो. जर आंतरपीक घेतलं तर आपण फवारणी करू शकत नाही, हे एक गोष्ट आहे. आणि आंतरपीक घेतल्याने मित्रांनो, जे काय आपण आंतरपीक घेणार आहोत, जसं की चण्याचा पाला, हे जे गोष्टी आहेत की नाही, याचं जर बेवीड आपल्या ऊसाला भेटलं तर आपला ऊस मागून पुढे वाढतो, त्याला ऊसाला अन्न मिळतात, त्याच्यामुळे भरपूर अन्नद्रव्ये आपल्या ऊसाला मिळतात त्याच्या बेवीडमुळे. तर आता आपण बघूयात की कोणती आंतरपिके घेऊ शकतो. तर एक आहे भुईमूग, हिवाळी उन्हाळी सोयाबीनसुद्धा आपण घेऊ शकतो. मात्र याच्याकडे तर तुम्ही लक्ष देऊ नका जास्त, कारण वातावरणात बदल होऊन सोयाबीनमध्ये उत्पन्न होऊ शकत नाही. तर आता हिवाळ्यामध्ये जे काही पिके प्रामुख्याने येतील त्याच्याकडे आपण लक्ष दिले तर चांगलं आहे. आपण घेऊसुद्धा घेऊ शकतो आणि हरभरासुद्धा घेऊ शकतो आणि वटाणा, अशा इतर बऱ्याच काही गोष्टी आहेत मित्रांनो. मात्र प्रमुख तुमच्या या इकडल्या वातावरणावर निर्भर आहे आणि तुमच्या शेतीच्या परिसरातील डुकरं हे सर्व गोष्टीचं नियोजन लावणं तुम्ही संपूर्ण कामे करा. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद.